आठवीत असताना गावाकडनं परीक्षा देऊन मी मुंबईला आलो. मुंबई आल्यानंतर त्यावेळी आमच्या चुलतेबरोबर मी गेलो सका पाटलाला भेटायला. सका पाटील केंद्रीय मंत्री. मग तो जो भैया समाज आहे सगळे, म्हणजे म्हैशीच्या तबेलेवाल्यांच्या काय अडचण असलं तर सका पाटीलला भेटत होते. आणि सका पाटील पशी वसंतदादा बसले होते आणि ते कारखान्याच्या मंजुरीसाठी सका पाटीलला भेटायला आलेले. आणि मी बाहेर थांबलो होतो. हा बुशर्ट होता आणि हाफ पॅन्ट होती. आणि दादांची नजर माझ्याकडे गेली आणि माझा हे घुटना बघितला, हे बघितला. आणि मग सका पाटील सांगत ही हे पोरगा कोणाचा? सका पाटील म्हणले भैयाच पोरगा आहे, दूध विकतात, शिल्लक राहिला, खाऊन पिऊन खूप मोठे जाड झाले, एका पैलवान होणार नाही, जाऊ जाऊ दे, हे भैयाच पोर आहे, काय उपयोग नाही यांचा, अशा म्हणून बाहेर काढायला लागले. दादा म्हणले नाही, हाक मारा, मला बोलायचं आहे. मग माझ्या चुलतीला सांगितलं त्यांनी, वसंतदादाने, की सांगलीला पाठवा, मोठा पैलवान आहे, मारुती मानेकडे ह्याला पाठवा. आणि मी सांगलीला आलो बासष्टला आणि दोन वर्ष लागले. आणि कुस्ती हा राष्ट्रीय खेळ आहे, पारंपरिक खेळ आहे, हनुमानपासून चालत आलेली, महाभारत रामायण काळापासून आलेली कुस्ती आहे, हे मल्लविद्या आहे. मी पहाटे बरोबर चारला वस्ताद एक आवाज देणार, हे उठलं का नाही? अरे मैंने कहा वस्ताद सकाळी सकाळी. अरे म्हणे घोड्याला चाबूक लावल्याशिवाय घोडा नीट चालत नाही आणि तुम्हाला पायतान मारल्याशिवाय तुम्ही उठत नाही. दोन दोन हजार बटका आम्ही मारत होतो. त्या काळात रनिंग असा फारसा प्रचलित नव्हता. जोर बटका प्राचीन मेहनत, वस्तादांना आवडेल ते जोर बैठक, डंबल्स कुस्ती ही काय असेल ते नवीन रनिंग, कवा तरी कोणतरी हरिश्चंद्र बिराजदार रनिंग सक सकाळी लवकर निघाला तो वस्ताद हाक मारे, अरे अरे कुठे निघाला रे रनिंगला, अरे काय घोडा आहे का रे, अरे चल बैठक मार, कुठे निघाला. तो काळ बदलला. आता रनिंग, इतर व्यायाम, नवीन नवीन आधुनिक व्यायाम आले, जुनं मेहनत कमी होत आले. तर आम्ही प्राचीन मेहनत असणारे आम्ही जुने पैलवान. टिकवण्यासाठी, कुस्ती जगवण्यासाठी अलीकडच्या नेत्यामध्ये पहिला नंबर शरद पवार, वसंतदादा पाटील, या लोकांनी कुस्ती अफाट. बाळासाहेब देसाई आमदार, तरुण मुलगा जर आमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसाच्या पाठीला उभा राहिला, तरुण पोरं जर आमच्या म्हाताऱ्यासारख्या आणि ह्या संपणारी कुस्तीवर जर प्रेम करायला लागले तर आम्ही असा करणार की आमची कुस्ती टिकेल, आमची कुस्ती जगेल. आम्हालाही असं वाटणार ना की या कुस्तीगीर परिषदेपूर्वी मामा असताना आम्हाला पत्र यायचं, असा असा स्पर्धा आहे, तू तयार राहा, तुझं तारीख कळवतो, मान सन्मान करतो, तू आम्हाला स्पर्धा बघायला ये महाराष्ट्र केसरीचं. अलीकडे कोण बोलवत नाही, कधी स्पर्धा झाला कधी संपला आम्हाला काही कळलं झाला. मग रोहित पवार सारखा आम्ही एक आशा करतो की भैया प्रेम से बुलाइए और सन्मान करिए. या MaharashtraKesari स्पर्धेतून आम्ही खेळून सन्मानित झालो. आम्ही तिथे सुद्धा आमचा जर सन्मान होत राहिला तर आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. आणि तरुण पोराच्या हातात कुस्तीगीर परिषद आज आली या, आम्हाला खूप आनंद वाटतोय. एक तगड़ा आदमी मिला कुश्तीगीर परिषद को संभालने वाला. रोहित को हमारी तरफ से खूब खूब शुभेच्छा.